शेतकरी मित्रांनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता हे जी जमीन आहे का, ही पूर्ण जमीन दहा गुंठे जमीन आहे. ह्या जमिनीमध्ये आपण अगोदर काय केलं तर सोयाबीन घेतली होती आणि सोयाबीन घेतल्याच्या नंतर इथं ज्वारी घेतली होती. पण ज्वारी निघल्याच्या नंतर आपल्याला ह्या जमिनीमध्ये एक प्रयोग करायचा आहे. तर ते प्रयोग मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल काय प्रयोग करायचा माहिती का. ही जमीन आहे ना, ही जमीन सर्वप्रथम मी तुम्हाला एक तणाचं सूत्र सांगतो. हा, तणाचं सूत्र कसं असतं माहिती का. आता ही माती समजा, ही ही उदाहरणार्थ ही माती, तर ही माती जेव्हा खालीवर होईल, समजा आपण आवताची पाळी घातली, आपण खुरपण केली, आपण मोगडा पाळी काही केली, माती खालीवर झाली की त्याच्यामध्ये तणाचा प्रादुर्भाव होतोय, म्हणजे तण उगत आहे. तर तत्पूर्वी आपण काय करणार आहे, ही जी जमीन आहे का, ही सर्व जमीन अशी ठेवणार आहे. आता ज्वारी काढून घेतली, ज्वारी काढून घेतल्याच्या नंतर ह्याला आपण कोणतीच मेहनत केली नाही आणि आपल्याला मेहनत करायची बी नाही. कारण कशामुळं माहिती का, येणाऱ्या काळामध्ये आता यांत्रिकीकरण खूप वाढलेले आहे आणि खूप वाढूनची वाढून भविष्यामध्ये आता आपल्यापाशी बैल आहेत, पण भविष्यामध्ये आपल्यापाशी काय बैल राहणार नाहीत, काय नाहीत. मग आपल्याला सर्वात महत्त्वाचं शेतीवरचा खर्चा कमी कसा होईल त्याच्यावर आपला अभ्यास आहे. इकडे तुम्ही पाहू शकता, गेली चार वर्षे झालं आपण पाचट फुकीत नाहीत आणि फुकीत नसूनची नसून ह्या ऊसामध्ये तुम्ही पाहू शकता, तर ऊसाचा कलर बी तुम्ही पाहू शकता. तर ह्या ऊसामध्ये आपण पहिल्या वर्षी सरी काढली होती, त्याच्यानंतर दुसरं वर्ष वर्ष तिसरं वर्ष आहे तसंच पाचट आहे. त्याच्यामध्ये अगदी कोणचीच मेहनत नाही, अगदी शून्य खर्च म्हणलात तरी काही हरकत नाही. मग तसंच ह्या जमिनीमध्ये आपल्याला कोणतीच मेहनत करायची नाही आणि येणाऱ्या जून महिन्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये सोयाबीनचं पीक घेणार आहेत. मग सोयाबीनचं पीक घेतल्याच्या नंतर ही दहा गुंठे आपल्या एक प्रयोगासाठी आपण ह्याच्यामध्ये एक संशोधन म्हणा, प्रयोग म्हणा, अनुभव म्हणा, आपण त्याच्यामध्ये चेक करणार आहेत. मग इथल्या सोयाबीनमध्ये वरी आपली तिकडं पुन्हा परत जमीन आहे, त्या जमिनीच्या सोय सोयाबीनमध्ये मग आपल्याला कळणार आहे इथलं पीक कसं येतं आहे, तिथलं पीक कसं येतं आहे आणि येऊनची येऊन इथल्या पिकाला उतार कसा येणार, तिथल्या पिकाला कसा उतार येणार, ह्या सर्व गोष्टीचा आपल्याला माहिती होणार. परत आपल्या ह्या पाळीचा खर्च वाचणार आहे, आपल्या मेहनतीचा खर्च वाचणार आहे आणि जे काही तुम्हाला हे काडी कचरा वरी जे काही पडेला दिसतंय का ते बी एस टीचा खर्च वाचणार आहे. आणि आपली जमीन जेवढी आपण डिस्टर्ब करणार नाही तर म्हणजे आहे तशी ठेवणार आहे. तर मग ह्या जमिनीच्या मध्ये जे जीवजंतू आहेत का, आता जीवजंतूचं उदाहरण जर सांगायचं झालं, ही मूठभर जी माती का, ह्या मूठभर मातीमध्ये असंख्य कोटी कोटी म्हणलं तरी हरकत नाही इतके जीवजंतू इथं, पण उघड्या डोळ्याने आपल्याला ते दिसू शकत नाही. त्याला जर तुम्हाला बघायचं असेल तर ही माती तुम्हाला माती अगर जमिनीमधली खाली उकरून हे मायक्रोस्कोप वाटा तुम्हाला बघावं लागेल आणि तेव्हाच तुम्हाला कळणार आहे. आणि तत्पूर्वी तुम्हाला मी सांगू येतो, जमिनीची धूप की मेहनत केली की जे जून महिन्यामध्ये पाऊस येणार आहे त्या पावसावाटं काय होतं माहिती का, आपली जी सुपीक माती ना वरची वरची जी सुपीक माती म्हणतो ना आपण एक इंचाचा थर, तर तितका एक इंचाचा थ थर तयार होण्यासाठी एक हजारो वर्षे लागतात. ते जर तुम्ही एखाद्या समजा आपण काय म्हणतो त्याला कार्यक्रमामध्ये, शेतीच्या कार्यक्रमामध्ये, कृषी प्रदर्शनमध्ये कृषी प्रदर्शनमध्ये जर गेलोत का तिथं तुम्हाला एखाद्या स्टॉलवर ही शेतीची पूर्ण माहिती भेटू शकते. तसंच जी मलई असते का वरची, ती मलई आपण रान येचतो, पाळी घालतो, क्लीन करतो, मग पावसामध्ये ह्याच्यामध्ये त्याची धूप होती. आणि जर मेहनत नाही केली की आहे तसंच जमीन आपली राहणार आहे आणि जमीन पैलवान होणार आहे. आता ह्या जमिनीमध्ये एक जडणघडण झाली, ती जडणघडण कोणची झाली, जेव्हा आपण ज्वारी काढली होती का तेव्हा ह्या जमिनीमध्ये कमी वावरी होती. आणि आता काय झालं तुम्ही पाहू शकता, तर चौकड म्हणजे असं रान मोकळं झालं आहे आणि चौकड वावरीच वावरी झाली, म्हणजे रान असं वावरी वावरीगत झाल्यावानी झालेलं आहे. आणि हे जसा प्रयोग करायचा का तसा प्रयोग आपल्याला इकडे बी करायचा आहे. इकडे घ्या, आपण काय केलेलं आहे, इथं ऊसाची लागण केलेली, सात गुंठे ऊस आहे, दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे चार फूट आणि ऊसाची जात आहे बघा दोनशे पासष्ट. आपण ते एक बेणे बी स्वतः घरचा बेणे मला म्हणून तयार केलेला आहे आणि बेणं बी खूप निघतंय बरं का तिथं. गेल्या वर्षी आपण तिकडं बाजूच्या शेतामध्ये तीन एकर लावून कारखान्यासाठी तीन टन आपण पाठवलं होतं. आता इथं इथं कोणता प्रयोग करायचा मी तुम्हाला दाखवतो. आता लावून झालेलं आहे बघा, ऊस बी व्यवस्थित उगायलेला आहे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की ह्या ऊसाला कोणचं खत नाही, कोणची पाळी नाही, काही नाही. आता हे तुम्ही पाहू शकता हे ऊस, ह्याचं बी काय करायचं आपल्याला माहिती का, हे सर्वचे सर्व हे आहे तसंच आपल्याला हे रान ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये सरी काढायची नाही, ह्याला मोगडा करायचा नाही, ह्याला पाळी करायची नाही, काहीच नाही. कुठं मोठं असं थोडं छोटं छोटं गवत उगलं होतं बघा, मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ बी दिलेला आहे. असं गवत उगलं होतं छोटं, तर त्याला काय केलेलं आहे आपण टू फोर डी आणि I max मारून ह्याची फवारणी केलेली. गवत बी जळून गेले तुम्ही पाहू शकता. तर आणि ह्याला पाणी देण्याची कोणतीच अडचण नाही. इथून एक दार फोड का सर्व रान भिजत आहे, तिकून बी एक दार फोड का तर सर्व रान भिजत आहे. आणि भविष्यामध्ये आता बरेच शेतकरी काय बांधव म्हणतात, माती नाही लावली की आपला ऊस पडणार आहे, आपला ऊस लोळणार आहे, हा आपला ऊस कमी निघणार आहे. मग आपण करून बघणार आहेत, ऊस पडतो का लोळतो का ऊस कमी निघतोय, आपल्याला त्याचा बी अनुभव येणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, बोलायला खूप आहे सर्व काही, मग बोलण्याच्या नादामध्ये व्हिडिओ मोठा होत आहे, नंतर तुम्ही बघणार नाहीत. आता थांबतो एवढं बोलून इथून. माहिती जर आवडली लाईक शेअर सबस्क्राईबर नक्की करा. चॅनलवर नवीन असताना तुम्हाला अशीच माहिती बघायला आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईबर करा. तत्पूर्वी धन्यवाद.